जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदे हरिविठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊन हाती । पोत ज्ञानाचा पाजळती । उदो उदो भक्त नाचती । गोंधळा येई हो जगदंबे मूळ पीठ तू अंबे ॥ व्यास वसिष्ठ शुक गोंधळी नाचताती सोहंमेळी । द्वैतभाव विसरुनी बळी खेळती अंबे तुझे गोंधळी ॥ गोंधळा येई हो जगदंबे मूळ पीठ तू अंबे ॥ मुकुटमणी पुंडलिक तेहतीस कोटी देवनायक । गोंधळ घालिती सकौतुक एका जनार्दनी नाचे देख ॥ गोंधळा येई हो जगदंबे मूळ पीठ तू अंबे। प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनाकरिता निवडलेला अभंग पैठण निवासी संत एकनाथ महाराज यांचा साडेतीन चरणांचा अभंग आणि चौकडी प्रकरणातील हा अभंग असून ह देवीचं महात्म्य सांगणारा हा अभंग आहे। ह्या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वीच पहिला शब्द आहे अनादि। अनादि म्हणजे अ म्हणजे नाही, आदी म्हणजे ज्याचा आदी काळ आपल्याला सापडतच नाही, अशा आदी काळाची ती अनादी देवी आहे। आणि हे अनादी दैवत देव पंचायनाचा मध्ये आपण जर बघितलं तर पाच दैवत आहेत।
एक गजानन गणपती भगवान, नंतर भगवान सूर्यनारायण, भगवान श्री शंकर, भगवान श्री विष्णू आणि ही अनादि अंबिका देवी। ही अनादि अंबिका देवी तिचं आज आपल्याला इथे गोंधळ घालायचा आहे। आता आपल्याकडे नवरात्र उत्सव सुरू आहे आणि हा नवरात्र उत्सव म्हणजे रात्रीचा जर आपण विचार केला तर दोन रात्री आहे, एक शिवरात्र आणि दुसरी नवरात्र। शिवरात्रीचं सुद्धा फार मोठं महत्त्व आहे, पण ती एकच दिवस असते। नवरात्रीचा उत्सव शिवरात्रीपेक्षा खूप मोठा आहे, म्हणून ती नऊ दिवस असते। नवरात्री नऊ दिवस असते। नवरात्रीच्या बाबतीत अनेक प्रकारची उदाहरणे आहेत। नऊ दिवसाचा कालावधी, दहाव्या दिवशी दसरा। आता जवळ आला दसरा, चेहरा ठेवा हसरा आणि दुःख सारे विसरा, त्याला म्हणायचे दसरा। नऊ दिवसांचे युद्ध महिषासूर नावाच्या दैत्याबरोबर, त्याला वरदान होतं तो देवाच्या हातून मरणार नव्हता आणि पुरुषाच्या हातूनही मरणार नव्हता। मग वरदान मिळाल्यानंतर जसं माणसं थोडी मोठी झाल्यावरती हां ती येड्यावाणी करायला लागतात, आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी विनंती केली की आपण याचा काटा काढायला पाहिजे। पण म्हणाले याचा काटा काढता येणार नाही, कारण याला ब्रह्मदेवाचे वरदान आहे, म्हणून तो देवाच्या हातूनही मरत नाही, पुरुषाच्या हातूनही मरत नाही, पण स्त्रीच्या हातून मेल्याशिवाय तो राहणार नाही। मग सगळे देव एकत्र आले. मग सगळ्या देवांनी एकत्र येऊन सर्वांची शक्ती एक केली आणि त्या शक्तीपासून जी शक्ती प्रकट झाली तिला म्हणायचं दुर्गा देवी। मग नऊ दिवसाचं युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी विजय मिळवला, म्हणून या दहाव्या दिवसाला विजयादशमी म्हटलं जातं। या नऊ दिवसाच्या कालामध्ये आईला, देवी आईला जेवण करायला मिळालं नाही।
देवी आईने गादीवर झोपायला सुद्धा तिला वेळ मिळाला नाही आणि या नऊ दिवसाच्या काळामध्ये तिच्या पायात चप्पलही नाही. म्हणून ह्या नवरात्रीच्या दिवशी आपण उपवास करतो नऊ दिवस, पलंगावरती झोपत नाही आणि पायामध्ये चपला घालत नाही. का तर आईने जे दुःख भोगलेलं आहे ते त्याच्यातली थोडी तरी पात्रता आमच्यामध्ये यायला पाहिजे ना, म्हणून तो सोहळा आहे. या देवीचा आपण गोंधळ करतो आणि तो आप काय नवल नाही, पण ज्ञानोबाराय म्हणतात मी सुद्धा गोंधळी आहे. तुकोबाराय म्हणतात आम्ही सुद्धा गोंधळी आहोत. आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाचे मेळे, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ. तुकोबाराय म्हणाले देवी पुढे तुम्हाला बकरा कापावा लागल. लोक म्हणाले अहो तुम्ही वारकरी आणि तुम्ही असं कसं म्हणतात? महाराज म्हणाले अहो तुम्हाला एक नाही सहा बकरे कापावे लागतील. सहा बकरे कोणते? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे विकाराचे बकरे तुम्हाला मारावे लागतील. हां, देव विकाराचे मारण्यासाठी काम क्रोध बकरा मारा आणि पूजा रखमाईच्या वरा, आमचा घालावा गोंधळ. अरे विकाराचे बकरे मारा हा त्याच्यातला मतितार्थ आहे. म्हणून दर देवीच्या दरबारात सेवा करताना मनोभावे सेवा करायची. आईसाहेब तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाही. जीवनामध्ये कष्ट केल्याशिवाय माणसं कधीच मोठे होत नसतात. कष्टाशिवाय पर्याय नाही. म्हणून आपल्या बाराखडीची सुरुवातच क पासून झालेली आहे. क ख ग घ, च छ ज झ, ट ठ ड ढ अशा प्रकारे शेवटपर्यंत ज्ञपर्यंत ज्ञपर्यंत. आता क म्हणजे कष्ट करा, काम करा, कर्तव्य करा हे सांगण्यासाठी क आहे. मग काम केल्यानंतर खा म्हणजे ख, हे ख सांगण्यासाठी तुम्ही खा. आणि खाल्ल्यानंतर खाताना सुद्धा कोणाचं पण खायचं नाही, काही पण खायचं नाही. हां, सगळ्यातलं खा, पण तीन गोष्टीतलं खाऊ नका. देवाचं खाऊ नका, गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका. याच्या वै व्यतिरिक्त मग काही तुम्ही खाल्लं तरी चालेल.
पुढे मोठं झाल्यानंतर तुम्हाला गर्व येऊ देऊ नका, कारण म्हणून ग, ज्याला गर्व झाला तो शंभर टक्के घसरणार, म्हणून घ. घसरायचं नसेल, जगामध्ये तुम्हाला क्रांती करायची असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका, म्हणून च. चमचा खूप विचित्र असतो, त्याच्यात ज्याच्यात तो राहतो त्यालाच तो मोकळा करतो. जो आयुष्यात कोणाचा चमचा झाला नाही तो त्याच्या आयुष्यात एकदा तरी छत्रपती होणार. शिवाजी महाराज कोणाचे चमचे झाले नाहीत आणि म्हणून ते छत्रपती झाले. ज्याला छत्रपती व्हायचं आहे ना, हं, त्याने कधीच कोणावरती जळू नका, म्हणून ज. माणसाने मळकं असावं पण जळकं असू नये. सध्या नवीन रोग आलाय, जळका रोग. हो, कोरोनासारख्या रोगावरती लस निघाली, पण ह्या जळक्या रोगावरती कुठलीच लस नाही. या रोगाची लस फक्त आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आहे. हं, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ आणि येऊन गोपाळ राहे तेथे. म्हणजे मन मोकळं ठेवा. या रोगाची ही या रोगाची लस आहे. जो आयुष्यात कोणावर जळाला नाही, देवसुद्धा त्याची झाडाझडती होऊ देत नाही कधीच. म्हणून झ आयुष्यात टकाटक राहा म्हणजे ट, तुमच्या मुद्द्यावरती ठाम राहा म्हणजे ठ, आणि संकट आल्यावरती डगमगू नका म्हणजे ड. हं, आणि मोठं झाल्यानंतर तुम्ही वरती ढगात जाऊ नका म्हणजे ढ. आता ह्याच्या पुढच्या ज्या बारा खड्या आहेत त्या चालवण्यासाठी जरा तुमची डोकी लावा. <clears throat> शेवटी काय सांगितलंय? ज्ञ. ज्ञ म्हणजे ज्ञान, म्हणून ज्ञान मिळवा आणि मोठं व्हा. ह्याच्या पुढे पुढच्या भागात आपण महिषासूर राक्षसाची गोष्ट पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.